Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही कॅबसाठी वेट करतोय. प्रणवनी कॅब बुक केलेली आहे.
तर आम्ही पोहोचलो आहे गोव्याला. अं, भरपूर काही एक्साइटमेंट होती आमची भरपूर दिवसांपासून, पण त्यासोबतच जेवढा आम्ही आमचे एफर्ट्स होते हे फ्लॅट बनवायला, त्याच्यानंतर जो काही थकवा होता तो आम्ही रिलॅक्स करायला आलेलो गोव्याला. आणि जियाना आमच्यासोबत नाही आहे. आम्ही भरपूर झोपू आणि भरपूर जेवण करू आणि बस चिल बस.
नाही नाही, असं काही नाही आहे, पण आम्ही जियानाला मिस पण तेवढंच करू, because ते जियानाचा टॉपिक पण काढलं की काही वेगळं फील होतं <laughs> म्हणून.
<laughs> तर अं, वाजले रात्रीचे साडे अकरा. तर आता हॉटेलमध्ये जाऊ आणि रिलॅक्स होऊ आणि त्याच्यानंतर उद्यापासून आमचं परत जर्नी सुरुवात.
येस येस आता वाजले रात्रीचे बारा आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत. मला इथं एक तास लागला पोहोचायला. छान झोप घेऊन घेतली. <laughs>
तो कॉल करना है.
हाँ, मैं कर रहा हूँ कॉल. रुक तो यहीं पे. हॅलो. तर आम्ही पोहोचलेलो आहे आमच्या डेस्टिनेशनवर. हा, तर अ, आम्ही जे घेतलेलं आहे यावेळेस, अ, भरपूर काही याच्या अगोदर आम्ही हॉटेल्स ट्राय केले, बट गोव्याला आल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट असते तुमची सेफ्टी. तर आम्ही एअरबीएनबीवरून वन बी एच के जे फ्लॅट आहे तो आम्ही घेतलेला आहे याच्यानंतरचा पूर्ण स्टेसाठी.
अपार्टमेंट.
तर ओव्हरऑल छान ॲम्बियन्स आहे आणि परफेक्ट असं वाटत आहे की घरीच आलेलो आहे. आणि
आणि मेन म्हणजे असं वाटत नाही की वन बी एच के आहे, है ना?
हां, आणि सगळ्या फॅसिलिटीज इथे तुम्हाला मिळून जाईल.
हा आहे.
तुम्हाला ओव्हन आहे, फ्रीज आहे, मिक्सर, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहे. आणि ही दीपाली, हे वॉलपेपर दाखव. दीपाली, अशाच टचमध्ये वॉलपेपर आमच्या बेडरूमसाठी आम्ही प्लॅन करत होतो, बट हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारचे मोस्टली कॉमन झालेले आहे आता सगळ्या ठिकाणी, आता सध्या कॉमन झालेले आहे.
हा. आपल्या बेडरूमसाठी, मास्टर बेडरूमसाठी बघत होते मी. हा, आता आता सध्या कॉमन झालेलं आहे. हा,
त्याच्यामुळे आम्ही थोड्या वेगळ्या डिझाईनकडे वळलो.
थोडं आपण ग्रीस पॅटर्न मध्ये गेलो ते
तर ग्रीस पॅटर्न, येस,
छान आहे. आणि स हा, चला आता थोडंसं काहीतरी खाऊ.
एंट्री आहे बाल्कनी. येस, बिर्याणी हल्दीरामची घेतलेली, खाल्ली नाही फ्लाईटमध्ये, भूक नव्हती, बट आता जाम भूक लागलेली आहे.
<laughs> नाही, भूक लागलेली आहे.
चल
मम्माचा बच्चा म्हणते ती.
काय केलं तुम्ही दोघांनी घरी? हा, दोन तासात काय केलंय घर? कोण आवरणार आहे आता, डॅडी की तू? म्हणून मी आराम डोळ्यावर ध्यान.
येस, आणि आम्ही आजचा ब्लॉग बघतोय इथे. आल्या आल्या प्रणवी. अरे
काय काय झालं तुला?
आणली बिर्याणी घ्या, हल्दीरामची बिर्याणी आहे.
thank you. प्रणव म्हणतो मी बिर्याणी बनवून आणली तुझ्यासाठी.
चला डिश आणू,
नाही, त्याच्या त्यातच खाऊन घेऊ ना.
खाऊन घेऊ ना, कशाला धुवावी लागेल मग.
हा, म्हणजे मलाच धुवावं लागेल ना.
तुझी सेवा करणार आहे मी आता चार दिवस, तुला आराम देण्यासाठी मी घेऊन आलेलो आहे.
अरे पण बर्थडे तुझा आहे.
फिरायला आलो आहे ना, आराम तुला आहे ना. तू दैनंदिन दिवसात ना तुला कस कसा ब्रेक मिळणार आहे?
दैनंदिन दिवस म्हणजे.
Daily daily routine
Okay okay बाबा, तुझे कुठले कुठले मराठीचे शब्द म्हणजे ना प्रणव, मीच फर्स्ट टाइम ऐकते.
ठेवता येईल ना इथे? चांगलं चांगलं व्यवस्थित आहे.
गरम केलं का?
पोळ्या सुंदर गरम झाल्या.
प्रणव, असंच घरी करत जाणार आहे रोज.
नाही ना, तुला आणलाय ना चार्जेस रेस्ट.
<laughs> नाही नाही.
मग three sixty one days is yours.
हे चांगलं आहे, किती छान आहे. सगळं गरम करून करून घेऊन येतोय प्रणव. हा,
पण हे बनवलं दीपालीने आहे ना, मी फक्त गरम केलं. तू एसी परत बंद केला.
येस, आम्ही टिफिन घरून कॅरी केला होता.
हम्म.
The next morning.
Jump. ते क्रिकेट खेळलो ना मी. एक्सरसाइज करतो म्हणे. आणि ही बघा, किती केल्या पुशअप्स?
दहा.
सात. माझ्या साठ झाले. चल चल ना मग, कर ना रिमेनिंग.
किती थांबून थांबून.
भूक लागली सेवन पुशअप्स मध्ये. आणि हे चालू व्हायचं इथे. नाईस. Good morning.
छान वाटत आहे ना?
हम्म
मस्त वाटत आहे. म्हणजे असं वाटत नाही की आपण गोव्यामध्ये आहे.
हम्म ऊन भरपूर आहे. तर येस, आता वाजले दुपारचे दोन आहे आणि आता आम्ही परत बाहेर जातोय. सगळ्यात अगोदर आम्हाला करायची आहे शॉपिंग, कारण दीपालीला जे कपडे पाहिजे होते ते नागपूरला मिळाले नव्हते फॉर स्पेशली गोवा, कारण आमचं सगळं प्लॅन हा वेळेवर झाला त्यामुळे. तर आम्ही सगळ्यात अगोदर शॉपिंग करू. शॉपिंगमध्ये काय घेऊ हे नक्की दीपाली तुमच्यासोबत शेअर करेलच.
येस
त्यानंतर आम्ही जाऊ लंचला. तर आम्ही लंच करू आणि पुढे आम्ही गोष्टी काय काय करणार आहे हे तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये पुढे माहीत पडेल.
येस चला तर मग तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. आणि मला जियानासाठी थोडंफार घ्यायचं आहे.
ठीक आहे, तिच्यासाठी भरपूर काही.
<laughs> आणि जियानाला कॉल केलेला होता. जियानाला म्हणजे आईंना कॉल केला होता. सकाळी सात वाजता मी उठली आणि आईंना कॉल केला. म्हटलं, आई, जियाना व्यवस्थित झोपली ना? Yes, she is all right, everything is all right. अगदी बाबांच्या मागे मागे आहे ती. आम्हाला विचारलं पण नाही तिने.
<laughs>
<laughs> तिला पण बाबा राहिले की तिला कोणीच नाही लागत.
बाबा राहिले.
मग त्यांच्याच मागे आहे, त्यांच्यासोबत झोपली, त्यांच्यासोबत जेवण. चला, तसं चांगला आहे, व्यवस्थित आहे. <laughs>
ते आम्ही राहत आहे तिथनं जे बाईक रेंटेल आहे किंवा कार रेंटेल आहे, इथनं थोडं दूर आहे, one kilometre one point five. तर वॉक करत गेलो तर थोडं मला रिझनेबल रेटमध्ये मिळालं असतं, पण यांनी मला त्या अपार्टमेंटमध्ये त्यांनी मला बुक करून दिलं, तर ते मला हंड्रेड रुपीज त्यांनी एक्स्ट्रा घेतले. आणि जी गाडी मला मिळालेली आहे ती टू व्हीलर, ती पाचशे रुपये पर डेसाठी मला मिळालेली आहे आणि दोन दिवस मिनिमम आपल्याला घ्यावी लागते, पण आमची रिक्वायरमेंट एकच दिवसाची, कारण उद्यापासून आम्ही कार बुक केलेली आहे.
हम्म.
बट स्टील ठीक आहे, आजच्या दिवस आम्ही टू व्हीलरने फिरू आणि इव्हिनिंगला उद्या फिरून आल्यानंतर सुद्धा आम्ही परत टू व्हीलरनी रात्री फिरायला जाऊ शकतो.
टू व्हीलर निघू शकतो आपण. हां हां.
तर टू व्हीलर हँडी राहिली की आपण कुठे पण जाऊ शकतो, कारण गोव्याला इव्हिनिंगला ट्रॅफिक भरपूर असते. तर येस, आणि हा कारचा जो रेंट आहे तो ट्वेल्व हंड्रेड पर डे आहे. तर आम्ही तीन दिवसासाठी कार घेतली आहे आणि दोन दिवसासाठी बाईक घेतलेली आहे. मी जेव्हा पण गोव्याला येतो, मी त्यांच्याकडनंच कार बुक करतो. आमचे पर्सनल रिलेशन बिल्डअप झालेले आहेत आणि ते मराठीच आहेत, पेडणेकर म्हणून. तर त्यांच्यासोबतच आहे आणि ते मला घरापर्यंत सर्व्हिस देतात आणि काही डिस्काउंटसुद्धा त्यांनी मला दिलेले आहेत. तर येस, मी नक्की त्यांचा नंबर तुमच्यासोबत शेअर करेल. अप्रतिम सर्व्हिस आहे. तर येस, हां
जर नेक्स्ट टाइम तुम्ही जर कधी आले तर तुम्ही त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट करू शकता. ब्रेकफास्टला जाणार होतो बाहेर, पण बघ माझे पराठे कामात आले की नाही.
अरे ऊन इतकी आहे, म्हणजे असं वाटत होतं आम्ही निघू निघू, बट
हा, इथे असेच अपार्टमेंट रेंटवर देतात ना,
हम्म भरपूर आहे. म्हणजे हे जे आहे मिराशा होम्स, हां, त्यांची पार्किंग पण आहे खाली.
पण सर्व्हिस छान आहे.
तुम्हाला त्यांच्या तिथेच प्रॉपरली पार्क करावे लागेल गाडी.
अच्छा, येस. आणि आम्हाला हे पेट्रोल पंप शोधायला दोन ते तीन किलोमीटर पुढे यावं लागलं.
चला तर आता आम्ही कलिंगड मार्केटला आलेलो आहे आणि बघू काही शॉपिंगचं काही मिळते का आम्हाला. दीपाली ड्रेस बघणार आहे आणि त्यासोबतच काही स्विमवेअर जियानासाठी काही आणि बघू अजून काय काय घेऊ शकतो आम्ही.
आणि ऊन खूप जास्त आहे.
ऊन भरपूर आहे.
तिकडे मुलींचं. भैया, ये क्या साइज है? डेढ़ साल की बेटी है मेरी. हे छान आहे ना?
हम्म
कलर कोणता नाही? हे छान वाटतं.
हम्म डार्क कलरच घे.
हो,
घेतले आम्ही घेतले स्विम सूट.
मला फोन दे ना त्यांना.
टैटू बनाना है मैडम.
कुठे?
हा, इथे गेलो होतो आपण एकदा, आठवतं? Shopping mart.
अच्छा, इथे चालते.
चल, एकदा जाऊन बघू.
चल.
चला तर काजू घ्यायला मी ते आलेलो आहे.
और वो सॉल्टेड वगैरह भी आते हैं. और ये पैकेट कितने का? Four fifty.
ते इतवारीमधनं घेऊन ये.
असं काही खूप हे नाही आहे डिफरन्स.
कसं आहे, याच्यामध्ये आपल्याला माहिती नाही की ते कसे पीसेस राहतात, वरून चांगले दिसतात, पण एक वेळा मला अनुभव आलेला आहे की आतमध्ये थोडे डॅमेज पीस असतात आणि कीड सुद्धा लागलेली असते.
आणि प्राइजेस सेम आहे, जे आपल्याकडे मिळतं तोच प्राइस आहे.
हा,
हा, फक्त त्यांनी व्हेरिएशन दिलेलं आहे त्याच्यामध्ये, सॉल्टेड मसाला ते नाही मिळत.
ते आपल्याकडे नाही मिळत,
जसं हे सालाचे हे सालाचे आपल्याकडे नाही थोडं.
नाही मिळत.
हे शॉप म्हणत होती मी तुला.
अच्छा चल ना मग, गर्दी नाही आहे पण
कोणतं घेऊन आली होती तुमची
काही चांगलं वाटत आहे.
है ना?
तर आम्ही लंच करायला आता आलेलो आहे. काय होतं रेस्टॉरंटचं नाव? Vedanta, Vedanta pure veg family restaurant.
Daan pure veg
तर इथला आम्ही आम्ही ऑर्डर केला आहे
कढई पनीर.
कढई पनीर आणि चपाती. तर बघू टेस्ट कशी आहे आणि तुम्हाला सांग. So we are back to home, means Goa's home.
A few moments later.
चला तर दिवसभर तुम्ही बघितलंच आहे की आमची शॉपिंग झाली आणि त्यानंतर आम्ही दिवसभर केला आराम आणि आता जातो इव्हिनिंगला बाहेर डिनरला. तर दीपालीने एक सुंदर रेस्टॉरंट सजेस्ट केलं, आम्ही त्याचे रिव्ह्यूज बघितले, ते खरंच अप्रतिम आहे. आम्ही तिथे जाऊ आणि तुम्हालासुद्धा त्याचे रिव्ह्यूज शेअर करू. दीपाली रेडी झालेली आहे. संध्याकाळचे वाजलेले आहे आठ आणि सगळ्यात अगोदर तुम्हाला तिथे करावा लागतो टेबल बुक रिझर्वेशन. तर आमचा आहे सव्वा नऊचा स्लॉट, तर ते दहा मिनिट बफर टाईम देतात. आता आम्ही थोड्याच वेळात निघत आहे आणि त्यानंतर इथनं अराउंड थर्टीन किलोमीटर आहे, तर आम्हाला पोचायला तिथे अर्धा तास लागेल. अ, काय आहे दीपाली रेस्टॉरंटचं नाव? बावरी. हां, बावरी बावरी रेस्टॉरंट आहे, तर तिथे आम्ही जातो आहे. ॲम्बियन्स खरंच खूप सुंदर आहे, मी जितकं बघितलं आहे. तर तुम्हाला हां, तर रिव्ह्यूसुद्धा खूप छान होते.
आणि रिव्ह्यूज पण खूप छान होते ना.
तर ॲट the end आपल्याला ॲम्बियन्स आणि टेस्ट या दोन्ही गोष्टी मिळाल्या तर डेट फर्स्ट क्लास होते. तर हेच तुम्ही असंच कंटिन्यू करा या ब्लॉगला.
आम्ही येस, आणि आम्ही हा टूर एकदम रिलॅक्स ठेवलेला आहे because already आमचा खूपदा गोवा फिरून झालेला आहे, म्हणून फिरायचं नव्हतंच, रेस्टच करायची होती आणि निवांत सगळं फिरायचं. <laughs> आम्हाला एक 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 स्पॉट जे आम्ही थोडं बघून ठेवलेलं आहे, आम्हाला तेच एक्सप्लोअर करायचं आहे.
येस येस आणि इव्हिनिंगला जियानासोबत सुद्धा आमचं फोनवर बोलणं झालं. ती खूप हॅप्पी आहे माई आबासोबत आणि तिला बघून आम्हाला असं वाटत आहे आता की हां चला ठीक आहे, ती व्यवस्थित आहे, तर आम्ही सुद्धा आता पुढचा जो वेळ आहे तो प्रॉपरली ते स्पेंड करू. दीपाली, सुंदर दिसत आहेस तू. <laughs> तर हा जो ड्रेस आहे हा ड्रेससुद्धा खूप छान दिसत आहे आणि हा दीपालीनी हां आज शॉपिंग आम्ही जिथनं केली अं, दुपारून, तिथनं दीपालीनी हा ड्रेस घेतलेला आहे.
आणि प्रॉपर फिटिंग बसली. येस, कलंगूट बीचमध्ये एक शॉप आहे, ते ते एकच शॉप आहे, त्याचं नाव नाही, इवन बॅग्सवर पण त्याचं नाव नाही लिहिलेलं आहे. तुम्ही त्या लेनमध्ये जेव्हा फिराल ना, ते एकच शॉप एक वेगळं दिसतं, त्या तिथले जे कपडे वगैरे आहेत, I think ते सरप्लसचं आहे ते क्लोथ क्लोदिंग त्यांचं. तर तिथनं मी हा ड्रेस घेतलेला आहे. चलो,
आणि इथनं असा इतका मोठा स्लोप आहे, थोडा पहाडावर आहे.
म्हणजे एकदम डेंजर होती पार्किंग,
हम्म.
असं शॉर्टकट पाहिजे होता इथनं.
Are you holding any reservation? Yeah. Under what name? Deepali Tulaskar.
Deepali Turaskar.
Mister
Ambience मी तुम्हाला सांगतो म्हणजे, आणि त्यांची सिटिंग अरेंजमेंट सुद्धा छान पंगत मारून.
पण सिटिंग आहे आणि खाली पण सिटिंग आहे, पण अकॉर्डिंग टू ते नंबर ऑफ पीपल ते मग तुम्हाला तसं सजेस्ट करतात.
हम्म.
पण आम्हाला त्यांनी आम्ही त्यांना हेच मागितलं. छान आहे, म्हणजे अ, इथला ऍटमॉस्फिअर फील खूप छान वाटत आहे इथलं.
तर आम्ही ऑर्डर केलेला आहे अं, कुठली कुठली भाजी?
आपण ऑर्डर केला आहे पोटॅटो बास्केट चाट आणि चिकन अचारी टिक्का. म्हणजे आम्ही स्टार्टरमध्ये चिकन अचारी टिक्का कुठे पण खातो.
मॅन्डेटरी डिश आहे. चला बघूया ते ते सर्व कसे करतात आणि त्यासोबतच त्यांची टेस्ट सुद्धा तुम्हाला आम्ही पुढे कळवतो. हे चिकन अचारी टिक्का कसं आहे?
प्रणव, काय झालं होतं?
जाऊ दे ना यार, गेम घेते यार ही. तिने मला फोन मागितला, मी तिला स्पून देतो.
मी त्याला आणि मला स्पून देत होता.
होते फंबल माणूस वयामानानुसार.
फक्त दीड वर्षाची मुलगी आहे, आपल्याला खूप जास्त वय नाही आहे आपलं. येस, तर आता आम्ही स्टार्टर खाऊनच निघत आहोत, because आमचा दुपारचं लंचच तीन वाजता झालेला आहे. ऑलरेडी खूप लेट झालं होतं, म्हणून एवढी काही भूक नाही आहे. आणि प्रणव प्रणवसाठी पार्सल घेतोय काहीतरी, जेणेकरून त्याला रात्री भूक लागेल तर मग ते, कारण की याला याचा हा स्टार्टरमध्ये हलणारा नाहीये. <laughs> येस, चला तर मग overall taste was good, ambience खूप सुंदर आहे, सर्व्हिस पण अमेझिंग आहे आणि पूर्ण फॅमिलीवाला ॲटमॉस्फिअर आहे. इथे सगळे फॅमिलीज येतात for dinner, lunch. So overall place is good. तर आम्ही याला रेट करू नाईन ऑन टेन. हो ना? नाईन ऑन टेन करशील की टेन ऑन टेन करशील rate?
Ten out of nine.
हां, नाईन ऑन टेन ना? Nine on ten, <laughs> yes. आणि जर आता जियाना आमच्या बरोबर असते तर हे कांदे आणि निंबू बिलकुल इथे असता नाही, पूर्ण खाऊन झालेला असतं.
लिंबू फेवरेट आहे.
फेवरेट आहे. लिंबू तोंडात टाकते आणि बिलकुल साल देते. बसूनच घालतो म्हणे हा आपले शूज.
हो तर नाही जमत मला उभं राहून, पोट भरलेलं आहे माझं.
म्हणून पोट कमी करा, कळलं का?
पार्किंग थोडी हिलवर आहे, कारण हे बावरीच हिलवर <laughs> लोकेटेड आहे.
पण वर्थ आहे. तिथे नक्की विजिट करा जर तुम्ही कधी गोव्याला आला तर. आमचं दुपारी आपलं लय
आणि ही बॉटल, मला बॉटल इतकी आवडली आहे ही. दीपाली म्हणे नको उचलू, already paid one fifty rupees for this, तर बनताय. बॉटल खरंच खूप, म्हणजे त्यांचं मटेरियल जे आहे ना खूप स्ट्रॉंग आहे. तर येस, ड्युरिंग ऑफिस आणि
प्रणव झाला.
का <laughs> कामात येईल ही बॉटल. आईला तर खूप आवडेल. <laughs> व्हॅल्यू व्हॅल्यू पैसे पे केले मी.